मित्रांनो, तुम्ही देखील धान उत्पादक जिल्ह्यातून असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी असणार आहे. धान बोनस संदर्भात महत्त्वाची अपडेट आपल्याकडे आलेली आहे, तर त्याविषयीची सविस्तर माहिती 1 ते 2 मिनिटात आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सुरेत्र, स्वागत आहे Krishiman YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर डायरेक्टली इंस्टाग्रामला मेसेज करून विचारू शकता. इंस्टाग्राम ID description बॉक्समध्ये दिलेलं आहे. मित्रांनो, खरीप हंगाम 2024-25च्या जे धान बोनस जे बाकी आहेत शेतकरी, या शेतकऱ्यांनी आपल्याला वारंवार इंस्टाग्रामला म्हणा किंवा कमेंट बॉक्समध्ये म्हणा की आम्हाला धान बोनस अद्यापही वितरित झालेलं नाही. तर आपण आज ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत तो जिल्हा म्हणजे भंडारा जिल्हा, त्याचबरोबर गोंदिया जिल्हा, त्याचबरोबर इकडे आपले गडचिरोली वगैरे. तर या सर्व जिल्ह्यांच्या थोड्याशा अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहोत आपण. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर जे धानाच्या बोनसच्या प्रतीक्षेत म्हणजे बरेच शेतकरी असे होते ज्यांनी धानाची जी नोंदणी केली होती, विक्रीसुद्धा केलेली होती, अशा शेतकऱ्यांनासुद्धा अद्यापही धानाचा बोनस हा वितरित झालेला नाही. मग त्या शेतकऱ्यांचे आपल्याला वारंवार प्रश्न येत होते की बुवा आम्हाला वितरित होईल की नाही उर्वरित धान बोनस वगैरे वगैरे. तर मित्रांनो, 24-25चं जे धानाची जी खरेदी आहे ती झालेली होती, त्याचबरोबर नोंदणीसुद्धा झालेली होती. परंतु असे बरेच शेतकरी आहेत ज्यांच्या आपण वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की बऱ्याच शेतकऱ्यांना ब्लॉक लिस्टमध्ये टाकण्यात आलेले आहे, बऱ्याच शेतकऱ्यांची रिव्हेरिफिकेशन वगैरे झालेलं आहे किंवा होणार आहे. तर मित्रांनो, जे शेतकरी आता उर्वरित आहेत त्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी म्हणजे तुम्हाला तुमचे सातबारा, त्याचबरोबर इतर जे कागदपत्रे आहेत तीच कागदपत्रे परत एकदा तुम्हाला खरेदी केंद्रावर जायचं आहे, तिथे जिथे नोंदणी केली वगैरे तिथे जाऊन तुम्हाला परत एकदा तुमचा सातबारा व्हेरिफिकेशन करून घ्यायचा आहे आणि तुमचे इतर जे कागदपत्र आहेत त्यांनी जे मागवले आहेत ते कागदपत्र घेऊन तुम्हाला जायचं आहे आणि तिथे जाऊन व्हेरिफिकेशन करायचं आहे. जिल्हा पणन अधिकाऱ्यांनी सर्व धान केंद्रांना आदेश दिलेले आहेत की जे शेतकरी उर्वरित आहेत, जवळपास त्यांचं म्हणणं आहे असं अपडेटनुसार असं म्हणणं आहे की जवळपास 7,000 या 3 जिल्ह्यातून 7,000 शेतकरी अद्यापही धान बोनसच्या प्रतीक्षेत आहेत. म्हणजे तुम्ही एकटेच नाही जे अद्यापही धान बोनस वितरित झालेले नाही. जवळपास या 3 जिल्ह्यातून 7,000 शेतकरी संख्या जवळपास असलेली संख्या आहे. आणि जे शेतकरी आता धान बोनसच्या प्रतीक्षेत आहेत त्यांनी आपले सातबारा व आवश्यक कागदपत्रे हे पोर्टलवर अपलोड करायचे. म्हणजे तुम्ही जिथे नोंदणी किंवा विक्री केलेली आहे तिथे जायचं आहे, तुमचं सातबारा वगैरे घेऊन जायचं आहे, बँक पासबुक, आधार कार्ड वगैरे न्यायचं आहे आणि तिथं रिव्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. आणि तुमचे जे कागदपत्रे जे सांगितलेले आहेत त्रुटीमध्ये आलेले आहेत ते कागदपत्रे तुम्हाला तिथं पोर्टलवर अपलोड करायचे आहेत. अपलोड केल्याच्यानंतर जवळपास 15 दिवसाच्या आत तुमचा जे उर्वरित धानाचा बोनस, जे उर्वरित शेतकरी आहेत तुमचा धानाचा बोनस हा वितरित होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तुम्हाला लवकरात लवकर तुमचे कागदपत्र तुमचे याच्याकडे जायचं आहे आणि तिथे जाऊन तुमचे अपलोड करायचे आहे. तर ही होती छोटीशी माहिती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न असतील तर बिनधास्त आपल्या कमेंट बॉक्स आपला रिकामाच असतो, जिथे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करत असतो आपण. कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त तुमचे प्रश्न मांडायचे आहेत. वाटल्यास इंस्टाग्रामला सुद्धा तुमचा काही प्रश्न असेल ते सुद्धा इंस्टाग्रामवर मांडायचे आहेत. आपला रिप्लाय 100%, 101% आपला रिप्लाय येतच असतो प्रत्येक कमेंटला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.